भारतीय संघाने 10 वर्षाचा icc ट्रॉफीचा दुष्काळ संपवत T20 विश्वचषकाचे जेतेपद पटकावले असताना संपूर्ण देशभरात भारतीय क्रिकेट संघाच्या T20 विश्वचषकाच्या विजयाचा जल्लोष साजरा केला जात असताना श्रीरामपूर शहरातही भारतीय संघाच्या विजयाचा जल्लोष मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. याविषयीचा BHIMPRAHAR News Marathi वृत्तवाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. भारतीय संघाने 10 वर्षाच्या icc ट्रॉफीचा दुष्काळ संपवत भारताने T20 विश्वचषकाचे जेतेपद पटकावले आहे. सूर्यकुमार यादवच्या अखेरच्या षटकातील झेल आणि जसप्रीत बुमराहच्या भेदक गोलंदाजीसह भारत T20 champion ठरला. भारताने रोमहर्षक सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव करत अंतिम सामन्यात आश्चर्यकारक विजय मिळवला आहे. रोहित शर्मा, हार्दिक पांड्यासारखे भारताच्या सर्वच खेळाडूंच्या डोळ्यातून विजयाश्रू आले. संपूर्ण देशभरात भारतीय क्रिकेट संघाच्या T20 विश्वचषकाच्या विजयाचा जल्लोष साजरा केला जात असताना दरम्यान श्रीरामपूर शहरातही भारतीय संघाच्या विजयाचा जल्लोष मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हजारो तरुण हातात तिरंगा घेऊन एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करत भारतीय संघाच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला.
काळे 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 काळे.
BHIMPRAHAR News Marathi वृत्तवाहिनीसाठी प्रतिनिधी साईराज जगताप, श्रीरामपूर.